तर विद्यार्थ्यांना आज आपण टूचा टेबल एकदम सोप्या पद्धतीने कसा पाठ होईल आणि मनोरंजक पद्धतीने आपण तो कसा पाठ करू शकतो याचे एक प्रात्यक्षिक आपण खेळाच्या माध्यमातून घेणार आहोत तर आराध्या आता तुला तो टेबल म्हणत म्हणत तुला हा टेबल पूर्ण करायचा आहे तर आराध्या स्टार्ट गेम गुड <laughs> आता तुला बॉक्समध्ये नंबर्स बघत टू चा टेबल म्हणत यायचं आहे स्टार्ट Very good. Very good. Clap, go. Start. Good. Start. हा हर्षदा चल टेबल पूर्ण कर गुड Man ha, ha Good, good, good.